दोस्त होऊ नये म्हणून आमचा विषय तर आमचे मोठे झाले पाहिजेत यासाठी ही बैठक येणे आणि तो विषय काल राज्य सरकारचं शिष्टमंडळ तुम्हाला भेटलं होतं एक चार पाच कागदाचा मसुदा पण दिला होता तुम्ही रात्री वाचन करणार होता त्यानंतर त्या वाचल्यानंतर तुमची स्वतःची भूमिका काय आणि त्या संदर्भात मराठा समाजाची भूमिका काय असेल असा महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे नाही नाही ते मसुदा अगदी होते आणि मी कधी पण खरं बोलतो ते, बोल ते वाचण्यात नाही आले माझ्याकडून कारण उशीर झाला लोक आमच्या बांधवांना भेटणं गरजेचं होतं पण त्याच्यावर एकूण जी नजर मारली नाच मारली होती ते एक दोन पानावरती त्या योजनेच्या विषयाचा विषय त्याच्या आरक्षणाचा काही नाही त्यामुळे आमचा विषय आरक्षणाचा आहे मग नंतरची लढाई आंदोलन हे निर्णायक असेल आणि त्या संदर्भातली घोषणा आज होईल मग आता मराठा समाज ठरूया थोड्या वेळात कारण आता सध्या नोंदणी सुरू आहे आणि माझा परिचय बैठक म्हणूयात बाराच्या नंतर तीन वाजेपर्यंत मुख्य बैठक सुरू होणार मात्र चोवीस डिसेंबर पर्यंत मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं तर पुढील भूमिका मराठा समाजाची आंदोलनाची दिशा काय यासाठी तुम्ही काल सकाळी असं म्हणाले होते परवा पण असं म्हणाले होते की सरकार काय करतंय हे मला सांगा म्हणजे ते सकारात्मक करतायत काय का करतायत ते सांगा म्हणजे आजपर्यंत तुम्ही म्हणाले सरकारचं शिष्टमंडळ आल्यानंतर तुमचं समाधान का नाही काय झालं दोन एक महिने तर सरकार आलंच नव्हतं समाजात गैरमेसेज चालला होता सरकार नेमकं का करतंय काय ते आल्यामुळे किमान काही गोष्टी तरी माहीत झाल्या आणि त्यांची भूमिका त्यांनी सांगितली समाजाची भूमिका आमची समाजाची भूमिकेशी आम्ही प्रामाणिक आहे आम्हाला चोवीस डिसेंबर पर्यंत आरक्षण पाहिजे सरकार आरक्षण देईल नाही दिलं तरी आम्ही लढायला सज्ज परंतु त्यांचा चोवीस डिसेंबर पर्यंत जो त्यांना वेळ त्यातला एक घंटाही कमी होणार नाही आणि नाही मी कालच सांगितलं आणि मीडियाच्या बांधवाच्या समोर सांगितलं जरी मी अडुंगी चर्चा करत नाही मीडियाच्या समोर गेली त्यांनी जरी म्हणले तरी मी त्यांना सांगितलं जे उपोषण सोडताना आले होते जे लिहिलं होतं कागदावरती ते फक्त तुम्ही एकदा वाचा तुम्ही ते वाचलं की तुम्ही वेळ मागायची गरजच पडणार नाही कारण आणखी ना आठ दहा दिवस तुम्हाला वेळ मागायची गरज पडणार नाही ज्या चोपन्न लाख नोंदी आज मराठा समाजाला मिळाल्यात चोपन्न लाख का होईना साधा आकडा नाही आमच्यासाठी आमच्या गुरुगरिबांच्या घरात ते आरक्षण तेवढे गेले त्या ते नोंदीला ते तीन शब्द लावायचे जे आपले लिखीत ठरलेत त्यानुसार केलं तुम्हाला वेळेची गरजच नाही मराठल्या सगळ्या मराठ्यांना लक्ष लागलेलं आहे आजचा दिवस मराठा समाजासाठी तुमच्यासाठी किती समाजा महत्वाचा नाही समाजासाठी महत्वाचा तर आहेच कारण हा मराठ्यांच्या लेकराचं भविष्य घडवणारा दिवस मराठ्यांच्या लेकराला आयुष्य उद्स्त न होऊ देणारा आजचा दिवस आम्हाला मात्र परफेक्ट करायचं काय करायचं ते घाई गडबड केली पळालोत धावपळ केली दमलोत दमायचं नाही आता आम्हाला हे शेवट चालणार आहे त्यामुळं हे लढूनच आरक्षण मिळवायचं आहे दमायचं नाही परफेक्ट नियोजन काय जे करायचं आहे ते नियोजनबद्ध निर्णायक ठोस ठरून चांगली बांधणी करून मोगम पळायच म्हणून पळायचं नाहीये मग त्याने आपल्या लेकरांच्या पदरात काय पडणार याच्यावर आज मराठा समाज विचार करणार आहे करणार शांततेच आंदोलन पुन्हा करोडोतच करणार पण मराठी मात्र तोच प्रश्न करोडो मध्ये तुम्ही सतत नेहमी म्हणताय करोडो म्हणजे काय नेमकं आहे संख्याच आमची तशी आम्ही एकटेच पन्नास पंचवन्न टक्के द्या राज्यात आमच्या लेकराला द्यायचं म्हणल्याच्या नंतर आम्ही घराघरातून ताकदी येणार आहे आणि आम्हाला ताकतीनाच घ्यायचं त्यात काय दुमत नाही शांत तेच होणार पण मात्र खूप निर्णायक होणार खूप निर्णय करून विचारपूर्वक यश माघारी घेऊन यायचंय बार बार करायला आम्हाला वेळ नाही यात काल सरकार सिस्टम मंडळ चोवीस तारीख त्याच्या पुढेही थोडं ऍडजेस्ट करा असं काहीतरी म्हणत होते किंवा पॉझिटिव्हली विचार करा तारखेचं काय घेऊन बसला सरकार पॉझिटिव्ह काम करतोय सरकार सगळ्या गोष्टी चांगल्या करतोय आरक्षण मिळा असं असं म्हणत होते तारखेबाबतचं आता तुमचं काय बघा मी पुन्हा तेच सांगतो की त्यांना सांगतानाच सांगितलं की तुम्ही त्या बैठकीला नव्हते साहेबांकडे विचारून सांगितलं आपण तुम्ही होते त्यांना ते हो कागद वाचायला आज रात्री त्यांनी तो वाचायला वेळेची गरजच पडणार नाही महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण मिळणार याच नोंदीच्या आधार काही इकडे इधर उधर होऊ सकता आहे सरकार तुम्ही काल आहे अरे आमच्या बाबतीत इधर उधर आहे काय इधर उधर नाही काही नाही बरोबर पण सरकारची तारीफ पण केली म्हणजे कौतुक का नाही करावं माझा मराठा समाजाचे आमचे समाजाचे एकमेक असे संस्कार आहेत केलेलं केलं म्हणायचं नाहीला नाहीच म्हणायचं त्यांनी चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या सत्तर वर्षापासून सापडू देत नव्हते हे हो माझ्या मराठ्याचं महाराष्ट्रातले येशी काल बोल केलं केलंच म्हणणार आम्ही जे नाही केलं ते धडक सांगितलं नाही केलं तुम्ही कोणी मागं नाही घेतले आमचे लोकगुत विले विनाकार जे नाही ते ठासूनच सांगितलंय आणि तो पुढे ठासून चोवीस डिसेंबर पर्यंत त्यांना वेळ काल महाजन असं म्हटले दीडशे मधून जर एकशे एक अठ्ठेचाळीस लोकांना मिळत असाल आणि दोन लोकांना मिळत असेल त्याचं काय म्हणजे नेमकं त्यांचा बोलायचा अर्थ असा होता का की कुणबी प्रमाणपत्रामधूनच आरक्षण घ्या सरसकट नको हे बघा तेच त्यांना काल सांगितलं तुम्ही फक्त एकदा लिहिलेलं वाचा तुमच्या लक्षात येईल सगळा मराठा समाज आरक्षण मिळतंय फक्त तुम्ही काय ठरलंय तुमच्या तज्ज्ञाने ठरवलंय आम्ही नाही तेव्हाच दिल चोर पण बैठकीपूर्वीपर्यंत गिरीश महाजन यांचं असं मत होतं की सर सरसकट मराठा समाजाला आरक्षण देणं शक्य नाही पण काल त्यांचे सूर काहीसे बदललेले दिसले बदलण्यासारखं जे कारण आम्ही ओबीसी आरक्षणात असल्यामुळं सूर बदलणार सरकारची यासाठी की कायद्याची चौकट मोडून ते कसे बोलतील मग आता जर आम्ही चौकटीत बसतोय सूर तर बदलावं लागेल नाही आवश्यकता पडणारच नाही त्यांना ती आवश्यकता काय बैठक होईल ते तर खुले आम होणार ते काय झाकुण लपून नाही परंतु वेळेची गरज नाही पडणार चोवीस डिसेंबर पर्यंत आणखी आणि त्यांना आठ दिवस येत आणि भरपूर वेळ आहे त्यांच्याकडे आणि त्यांनी तो कागद वाचावा वाटला सकारात्मक वाटलं तुम्हाला तर तुम्ही वेळ वाढून देण्याचा विचार करणार का गरजच नाही पडणार मी टासून सांगतो माझ्या मराठ्याच्या समाजाचं लेकराचं कल्याण याच्यात होतोय वेळ खेळ हा विषय नाही परंतु गरजच पडणार चोपन्न लाख एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलेले आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन कराल कसं कसं बारा पासून ते तीन पर्यंत शेड्यूल असेल कधी चर्चा होईल कुठल्या विषयावर चर्चा होईल कधी भाषण होणार आहे हे आम्हाला सांगा आता सुरुवातीला आलेल्या सगळ्या बांधवांच्या नोंदी करतोय त्यांचा जे स्वयंसेवक असतील उपोषण करते असतील डॉक्टर वकील शिक्षक जे जे असतील व्यावसायिक असतील मराठा समाज सामान्य शेतकरी मराठा समाज यांच्या सगळ्यांच्या नोंदी होती आयोजक असतील आणि परिचय मेळा परिचय सुरुवात परिचय बैठक म्हणून अगोदर नोंदणी होईल आणि दोन ते तीन यावेळेत आमची मुख्य बैठक सुरू होणार आहे दुपारपर्यंत जेवणाची व्यवस्था केली सगळे जेवण करतील आणि बैठकीला येऊन राज्यामध्ये कुणबी समाजाच्या चोपन्न लाख नोंदी सापडल्या आहेत सरकारने या नोंदीच्या आधारे कायदा करावा आणि मराठाचा मराठा सरसगड आरक्षण द्यावं आजच्या बैठकीमध्ये सरकारला असा इशारा देणार आहे ज्या काही दोन तीन गोष्टी राहिलेल्या त्यापैकी एक आहे काही नाही नाही ती आता ते कागद वाचलं का तेच तेच विशेष तो ते करतील बरोबर परंतु आज बैठकीतलं तुमच्या समोर मांडणार आहे आणि सगळं होणार धन्यवाद या काळात तुम्हाला मुख्यमंत्र्यांचा फोन आलेला का फोन आलेला आहे का आपल्या शहरातील बातम्या सर्वात पहिले पाहण्यासाठी आवाज तुमचा न्यूजला लाईक करा सबस्क्राईब करा व बेलायकन दाबायला विसरू नका